शिवशंकरांच्या काही विशेष मंदिरांपैकी सर्व तीर्थ टाकेद हे तीर्थक्षेत्र अतिशय महत्त्वाचे मानले जाते. मात्र कोरोनाच्या पार्श्वभूमीवर येथील प्रशासनाने देखील हे तीर्थक्षेत्र महाशिवरात्रीनिमित्त बंद ठेवून या ठिकाणी कडेकोट असा बंदोबस्त ठेवण्यात आला होता. या परिसरास पोलीस छावणीचे स्वरूप प्राप्त झाले होते. येथील रस्त्यावरून वाहनांसह पायी येणाऱ्या भाविकांना देखील मंदिर परिसरात मज्जाव करण्यात येत होता. कोरोनाचा प्रादुर्भाव जिल्ह्यात वाढत असल्याने सर्व तीर्थ टाकेद हे तीर्थक्षेत्र महाशिवरात्रीनिमित्त भाविकांसाठी बंद ठेवण्यात आले होते. दर्शन बंद असूनही भाविक या ठिकाणी दाखल होत असल्याने पोलीस प्रशासनाच्या वतीने नाशिक जिल्हा पोलीस अधीक्षक अर्जुन भोसले, घोटी पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक जालिंदर पले, सहाय्यक निरीक्षक गौतम तायडे, उपसहाय्यक निरीक्षक अनिल दुमसे आदींसह राज्य राखीव दल 6 नंबर तुकडी, धुळे येथील 40 जवान तसेच 65 होमगार्ड असा फौज फाटाच या ठिकाणी तैनात होता. वाहनांसोबतच या परिसरात पायी येणाऱ्या भाविकांना देखील प्रवेश नाकारण्यात येत होता. मंदिरातील महंत किशोरदासजी श्री वैष्णव यांच्या वतीने येथील मंदिराची विधिवत अशी पूजा संपन्न झाली. SCN न्यूजसाठी शहाबाद शेख.
आज सर्वतीर्थ टाकेद येथे भरणारी श्री महाशिवरात्र यात्रा ही माझी 50वी महाशिवरात्र यात्रा आहे. परंतु यावर्षी कोरोनाच्या वाढत्या संसर्गामुळे एक 5 दिवसापूर्वीच आमची मीटिंग झाली होती. त्या मीटिंगमध्ये डेप्युटी श्री भोसले साहेब, त्याचप्रमाणे घोटी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री पळे साहेब, त्याचप्रमाणे प्रांताधिकारी श्री तेजस चव्हाण साहेब, त्याचप्रमाणे ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, त्याचप्रमाणे ग्रामसेवक आणि इतर जे कोणी ग्रामस्थ आहेत ते सगळे हजर होते. आणि त्यात असा निर्णय घेण्यात आला की यावर्षी कोरोनाचा संसर्ग वाढतो आहे, त्यामुळे ही महाशिवरात्र यात्रा रद्द करणे हे हितावह होईल. त्याप्रमाणे मग आम्ही एक मानव जीवनाचा विचार करून देवालाही साकडं टाकून आणि ही महाशिवरात्र यात्रा मोठ्या कठोर निर्णय घेऊन आणि रद्द केलेली. त्याला सर्व भाविकांनी चांगला मोठा प्रतिसाद दिलेला आहे, कारण ही नाशिक जिल्ह्यातली फार मोठी यात्रा आहे. 3 नंबरची यात्रा हिला मानलं जातं. वणी त्र्यंबकेश्वर नंतर सर्वतीर्थ टाकेद हा महाशिवरात्रीचा एक गटच मानला जातो. आणि आज ही महाशिवरात्र यात्रा रद्द झाल्यामुळे बऱ्याच भाविकांचा हिरमोड झाला आहे. पण हे सगळं भक्त भाविकांसाठीच आपण आयोजित केलेलं आहे. त्यांच्या आरोग्याची काळजी, त्यांच्या जीवाला कुठला धोका निर्माण होऊ नये म्हणून हा निर्णय घेण्यात आला. आणि त्या कामी आम्हाला आमचे डेप्युटी भोसले साहेब, सहाय्यक पोलीस निरीक्षक घोटी पोलीस स्टेशन, त्याचप्रमाणे SRP धुळ्याहून आलेले अशा सर्व पोलीस बांधवांनी, वरिष्ठ अधिकाऱ्यांनी खूप चांगला प्रतिसाद दिलेला आहे आणि चोख बंदोबस्त ठेवलेला आहे आणि तो सर्व मानवजातीसाठी. आपण एक प्रभू रामाला आणि भोले शंकराला प्रार्थना करू की यावर्षी जे काही झालं, पुढची यात्रा ही चांगली जोराजोमात परत ती आयोजित व्हावी आणि भक्तांना आणि इथे येणाऱ्या दुकानदार व्यावसायिकांना जे उदरनिर्वाह करता त्यांना पूर्ण पुन्हा संधी मिळावी, अशीच मी प्रभू रामाला आणि भोले शिवशंकराला आजच्या शुभ दिनी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
सर्व तीर्थ टाकेद येथे सालाबादाप्रमाणे जी महाशिवरात्रीच्या निमित्त जी यात्रा भरते, त्या यात्रेच्या निमित्ताने मंदिर जे प्रशासन आहे, ट्रस्ट आहे, त्यांनी मंदिर बंद ठेवण्याचा निर्णय घेतला होता. तसेच आपण मंदिर परिसरामध्ये CrPC कलम 144 लागू केलं होतं. त्या अनुषंगाने इथं भाविकांनी चांगला प्रतिसाद दिलेला आहे. मंदिराच्या इथे कोणतीही गर्दी नाही. तसेच सदर ठिकाणी चोख बंदोबस्त लावण्यात आलेला असून सगळ्या सूचनांचे आणि आदेशाचे व्यवस्थित पालन होत आहे.